नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात मराठी अमराठीचा कोणताही वाद नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. निशिकांत दुबे यांना वादग्रस्त न बोलण्याचा सल्ला. नवीन प्रभाग रचना, ओबीसी आरक्षणासह होणार महापालिका निवडणुका, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, सर्व याचिका फेटाळल्या. युतीसाठी आणखी प्रतीक्षा करा, राज ठाकरे यांचे पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश, मात्र मतभेद मिटवून एकत्र येण्याच्या सूचना. आणि पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी स्थानिक नव्हते, पाकिस्तानी होते. पाकिस्तानच्या राष्ट्रीय डेटाबेसशी जुळले 6 पुरावे, यात कागदपत्रे, बायोमेट्रिक रेकॉर्डचा समावेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान मृत्युमुखी पडलेल्या छाया गणेश पांचाळ या महिलेच्या मृत्यू प्रकरणात दोषी डॉक्टर आणि नर्स यांच्यावर कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत केवळ परिचर मावशीवर निलंबनाचे नाटक व कारवाई केल्याचा आरोप करत दोषींची पाठराखण करणाऱ्या बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्यासह डॉक्टर व नर्स यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या किष्किंधाताई पांचाळ, अध्यक्ष विश्वकल्याण महिला सेवाभावी संस्था यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड, आरोग्यमंत्री यांना निवेदने देण्यात आली. नवगण शिक्षण संस्था राजुरी नवगण संचलित सैनिक विद्यालय बीड येथे आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या एअरगनचे शस्त्रपूजन नवगण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. सेना पदक विजेते माजी सैनिक श्री मेघराज कोले व विजयकुमार धारणकर यांनी प्रशिक्षित केलेल्या सैनिकी प्लॅटून विद्यार्थ्यांनी सैनिकी पद्धतीची प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी प्राचार्य श्री सचिन पवार सर, उपप्राचार्य श्री रवींद्र झोडगे सर, उपमुख्याध्यापक महबूब पठाण सर, आनंद अर्बनचे चेअरमन अध्यक्ष रणखांब, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर सैनिकी विद्यालयात हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल नवगण शिक्षण संस्थेचे प्रमुख डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, श्री किशोरजी काळे, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी doctor Deshmane sir, doctor Gutte sir व प्राचार्य सचिन पवार सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक शहर असणाऱ्या किल्लेधारूर येथील महादुर्ग किल्ल्याच्या संदर्भात विविध मागण्यांसाठी जागर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किसन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली किल्लेधारूर तहसील कार्यालयाच्या समोर आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी एकदिवसीय उपोषण करण्यात आले. जवळपास जागर प्रतिष्ठानच्या 200पेक्षा अधिक शिलेदारांनी या उपोषणात सक्रिय सहभाग नोंदवला. गडाच्या पडलेल्या भिंतींचे बांधकाम तात्काळ सुरू करावे, गडावर 2 सुरक्षा रक्षक कायमस्वरूपी तैनात करण्यात यावेत यासह विविध मागण्यांसाठी त्यांनी हे उपोषण केले. येत्या एक महिन्याच्या आत मागण्या मान्य न झाल्यास जागर प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बीडच्या समोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंधवे, किल्ले धारूर. प्रयास फाउंडेशन मुंबई व गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीडच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधत 4 शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोलीस कॉलनी बीड येथे पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बीड मैना बोराडे, तर प्रमुख अतिथी म्हणून बीड नगरपालिकेच्या माजी सभापती तथा नगरसेविका जयश्रीताई विलास विधाते, शिक्षण विस्तार अधिकारी राजेंद्र खेडकर, केंद्र प्रमुख लक्ष्मीकांत अवढाळ, पंचायत समिती बीड उषा लोंढे, एकल महिला संघटनेच्या रुक्मिणी नागापुरे, राखीव दलाचे पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय बीड PP Dalai, Santosh Jaybhaye, संपादक बालाजी जगतकर, सुजाता सावंत, पत्रकार केशव मुंडे, संपादक गणेश शिंदे, संतोष जायभाये, सविता जैन, रवी धोंडगे, मुख्याध्यापक सुमती जोगदंड. या कार्यक्रमाच्या आयोजिका समाजसेविका सीमा ओस्तवाल यांची उपस्थिती लाभली. यावेळी केंद्रीय प्राथमिक शाळा पोलीस कॉलनी, केंद्रीय प्राथमिक शाळा इंदिरानगर, केंद्रीय प्राथमिक शाळा धोंडीपुरा, केंद्रीय प्राथमिक शाळा शाहूनगर बीड या 4 शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सर्व चारही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पिंपळनेर पोलिसांनी एका व्यक्तीकडून गावठी पिस्टल जप्त करून त्याला अटक केली आहे. आज दिनांक 4/8/2025 रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मधुसूदन घुगे यांना गुप्त माहिती मिळाली की पिंपळनेर ते लोणी फाटा रस्त्यावर ओंकार हॉटेलसमोर एक व्यक्ती गावठी पिस्टल घेऊन फिरत आहे. घुगे यांनी तात्काळ PSI Golwal, Shelke, Bangar, Pathan, Pimple, Sanap यांना 2 पंचासोबत घटनास्थळी पाठवून संशयित व्यक्ती किशोर रामभाऊ माटे वय 37 वर्षे राहणार लोणी तालुका जिल्हा बीड याला ताब्यात घेतले असता त्याच्या कमरेला एक अर्धवट गंजलेले लोखंडी गावठी पिस्टल आढळून आले. पोलिसांनी पिस्तुलाच्या परवान्याबाबत त्याला विचारणा केली असता आरोपीकडे कोणताही परवाना नसल्याचे समोर आले. जप्त केलेल्या गावठी पिस्तुलाची अंदाजे किंमत 40,000 रुपये आहे. आरोपीने बेकायदेशीररित्या गावठी पिस्तूल बाळगून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचे निष्पन्न झाले आहे.
त्यामुळे आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 325, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 223 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळकृष्ण हनपुडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Madhusudan Ghuge, PSI Golwal, grade PSI Shelke, Bangar, Pathan, Pimple, Sanap यांनी मिळून केली. बीड तालुक्यातील ताडसोन्ना येथील विठ्ठल बिरुदेव यात्रा परस कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने आज करण्यात आले. यावेळी गावातून भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. पोटावर तलवार मारून घेण्याची परंपरा कायम अबाधित ठेवत यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणेने गाव दुमदुमले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वजूर बुद्रुक तालुका मानवत येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोकमान्य टिळक यांनाही पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री काळे सर तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री दत्तराव उफाडे, श्री माने बापू, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शिवराज चव्हाण, उपाध्यक्ष श्री सिद्धेश्वर शिंदे, श्री राहुल वावळे, विकास चव्हाण वाघमारे, शाळेतील शिक्षक श्री विजय वाघ सर, श्री बोधने सर तसेच श्री शेख सर यांची उपस्थिती होती. यावेळी काही विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. मुख्याध्यापक श्री काळे सर यांनी प्रास्ताविक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री विजय वाघ सर यांनी केले तर श्री बोधने सर यांनी आभार मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.